हॅलो, मी ऐश्वर्या आणि आम्ही आता भोपाळ सिटीमधून निघून चाललो आहोत वाराणसीला. तर वाराणसीला जाताना आम्हाला प्रयागराज लागलं. ते प्रयागराजमध्ये आम्ही ट्रेनमधनंच बघितलं. आम्हाला तिकडे जायला काही जमलं नाही, पण ट्रेनमधूनच एकदम भारी सिटी वाटत होती प्रयागराज. नेक्स्ट टाईम आम्ही नक्की जाऊ त्या प्रयागराजला. आणि हो, हा एक छोटा मुलगा होता आमच्या ट्रेनमध्ये, आमच्या समोरच्या सीटवर बसला होता. त्याचे वेगळेच करामती चालू होती. आमच्या जंक्शनवरती तर आलो होतो, मग काय थोडा आनंद तर होत होता, कारण की आम्ही वाराणसीमध्ये होतो ना. आणि हॅपीनेस तर काय सांगायचं तुम्हाला, आमचा वाराणसीमध्ये आल्यावरती काय वाटलं आम्हाला, एकदम भारी. कारण की आम्ही एवढा मोठा ट्रॅव्हल करून आलो होतो ना तिथे
तो फायनली एक दिवसाच्या ट्रॅव्हल्स नंतर आम्ही पोहोचलेलो आहोत वाराणसी जंक्शनवरती. तिथून आम्ही आता फिरणार पण आहोत भरपूर. पण हा ट्रॅव्हल भरपूर डेंजर होता. चांगला नशिबात लक्षात राहिला आहे माझ्या तर चांगल्या. तुला तर काय सवय असेल म्हणा अशा गर्दीमध्ये घुसून जाण्याची. आपल्याला पहिल्यांदा आपल्याला सवय नव्हती आणि पहिल्यांदाच मी तो एक्सपिरियन्स घेतला आहे. त्यामुळं आता ठरवलेलं आहे ऑफ सीझन यायचं इकडं. सीझनमध्ये येऊन काय उपयोग नाही आहे दिवाळी दिवाळीमध्ये. तर चला, तुम्हाला पुढची जर्नी दाखवते.
वाराणसी जंक्शनवर तर आम्ही पोचलो होतो, पण 9 वाजले होते. त्याच्यानंतर आम्हाला तिथं राहायचं होतं. मग आम्ही गुगलवरून ऑलरेडी बघून ठेवलं होतं एक हॉटेल, तिथे जाण्यासाठी आम्ही निघालो. आणि आम्हाला लगेजची इन्फॉर्मेशन पण ठेवायची, म्हणजे बघायची होती की कुठे ठेवतात वगैरे. तर त्यानंतर आम्ही रस्त्यावरून तर चालत होतो, शोधत होतो, कारण की आम्ही जे हॉटेल बघितलं होतं ते जरासं लांब होतं. मग तिथंच एक आम्हाला हॉटेल भेटलं आणि आम्ही तिथं स्टे केला. त्यानंतर सकाळी आलो, लगेच चेकआउट केला आम्ही तिथून. आणि सकाळी येऊन मग आम्ही वाराणसी जंक्शनवरती लगेज ठेवण्यासाठी जागा शोधली, म्हणजे तिथं ऑप्शन होता लगेजचा, तर तिथे ठेवण्यासाठी आम्ही आलो होतो. पण तिथं आल्यावर आम्हाला समजलं की बॅगला लॉक हवं आहे, त्याशिवाय ते बॅग ठेवून घेत नाहीत. मग काय, आमचं परत जावं लागलं परत आम्हाला बाहेर. तिथनं आम्ही 2 लॉक घेतले आणि मग परत आलो आम्ही आतमध्ये जंक्शनमध्ये. आणि मग तिथं लगेज ठेवायचे इथे बॅग वगैरे तिथे लॉक वगैरे लावले. आणि आमच्या बॅगा अशा खांद्यावरच्या होत्या ना, त्याच्यामुळं त्या लॉक तर पटकन लागत नव्हतं, पण तरी पण ट्राय केलं आणि आम्ही बॅगेंना लॉक लावलं. आणि माझ्याकडून काही गडबड होणार नाही असं नाही. त्या 2 चाव्या दिल्या होत्या, त्यातली एक चावी माझी तिथेच पडली. कुठे पडली ते समजलंच नाही, कारण तिथं खाली कुत्रं पण झोपलं होतं. मग आम्ही काय त्याला उठवायचा कष्ट नाही घेतले. आणि ती बॅगेतली एक चावी तर खालीच पडून राहिली. मग जाऊ दे म्हटलं. आणि आम्हाला पण लवकर जायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही पटकन आवरलं आणि आमच्या बॅग ठेवल्या आतमध्ये. आणि तिथे सोय पण चांगली आहे बॅग ठेवायची वगैरे, त्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही झालं. आम्ही बिना बॅगचंच फिरत होतो सगळीकडे. मग काय तिथून एक ऑटो केली आम्ही. त्या ऑटोवाल्यांनी आमच्याकडून 50 रुपये घेतले.
व आम्हाला काशी मंदिरात सोडायला, काशी विश्वनाथ टेम्पलमध्ये सोडायला त्यांनी आमच्याकडून 50 रुपये घेतले. पण त्यांनी भरपूर अलीकडं सोडलं होतं, कारण की पुढे रिक्षा जात नाहीत. मग तिथून आम्हाला 900 मीटर तरी चालत जावं लागलं आणि थोडीशी भूक लागली. मग काय डोसा वगैरे खाल्ला आणि मग आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो. तर तुम्हाला वाटत असेल की ह्या व्हिडिओमध्ये की आतमध्ये पण मोबाईल अलाउड आहे, पण मोबाईल अलाउड नाही आहे. हा फक्त कॉरिडॉरपर्यंतच अलाउड आहे मोबाईल. तिथे पुढं गेल्यावरती जे फळवाले वगैरे म्हणजे नाही का प्रसाद घेणारे लोकं असतात, त्यांची इथं पण लॉकरची सुविधा असते. मग ते त्यांच्या इथे आम्ही मोबाईल ठेवले आणि मग दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेर आलो. बाहेर येऊन आम्ही जरा खरेदी करण्यासाठी जाणार होतो. मग तिथून आम्ही गोदोलिया मार्केटमध्ये गेलो. ते मंदिरापासून 400 मीटर अंतरावरती होतं. तिथे थोडी शॉपिंग करायची होती, पण आम्ही गेलो आहे आणि काही आमच्यासोबत वाईट घडणार नाही असं कधी झालं आहे का? तर आमच्यासोबत असं झालं की ते मार्केट बंद होतं, त्यातली काही दुकानंच उघडी होती आणि बाकीची दुकानं बंद होते, कारण की दिवाळीमुळे तिथे 3-4 दिवस ऑफ सीझन असतो, म्हणजे सीझन तर असतो पण ते लोकं दुकानं उघडी ठेवत नाहीत, दुकानं बंद असतात. पण काय तिथं आईस्क्रीम वगैरे खाल्लं. मग तिथून आम्ही दशाश्वमेध घाटाकडे जाण्यासाठी निघालो आणि तिथे जाताना रुद्राक्षाचे म्हणजे भरपूर माळा वगैरे होत्या आणि ते लोकं प्रसाद वगैरे घेऊन बसले होते. गोदोलिया मार्केटपासून घाट 300 मीटर तरी लांब होता, त्याच्यामुळे काही आम्हाला एवढं वाटलं नाही चालत येताना, कारण की आम्ही दुकानं वगैरे पण बघत येत होतो. आणि घाटावर गेलो तर एवढी काही गर्दी नव्हती, कारण की दुपारची वेळ होती आणि ऊन पण भरपूर होतं, त्याच्यामुळं लोकं काही जास्त आले नव्हते तिथं. आणि मग तिथं आम्ही गेलो गंगा म्हणजे नदीमध्ये, गंगा नदीच्या इथे गेलो. तिथे पाय वगैरे धुतले. आंघोळ तर काय आम्ही करणार नव्हतो, कारण की आम्ही चेंज करायला काय आणले नव्हते कपडे, ते सगळे आम्ही बॅगमध्ये ठेवले होते. मग फक्त हे केलं, हातपाय वगैरे धुतले आणि मग आम्ही वरती आलो. आणि वरती आल्यावरती आम्हाला पेरूवाले दिसले आणि ते जरा वेगळ्या पद्धतीने पेरू बनवत होते. मग जरा अजून इच्छा वाढली खाण्याची, मग खाल्ला. एक नंबर लागला होता तो पेरू. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून आलो आणि मार्केटमध्ये गेलो, थोडी साडी वगैरे घ्यायची होत्या, साडी वगैरे घेतली. आणि तिथं बांगड्यांच्या व्हरायटीज एवढ्या आहेत ना, वेगवेगळ्या बांगड्यांच्या व्हरायटीज एक नंबर, म्हणजे असं वाटत होतं कुठली घेऊ आणि कुठली नको. मग त्यातनं आम्ही घेतले, त्यातल्या दोन दोन जोड तरी घेतले बांगड्यांचे, पण छान होते एक नंबर. आणि कडे वगैरे तर त्याच्यामध्ये एकच नंबर होते. आणि हे माकडं तर बघा, ह्यांचं एक असं वेगळीच स्टंटबाजी चालू होती, म्हणजे इधर से कूदेंगे तो उधर से जाएंगे. आणि तिथं एवढे माकडं होते ना, एवढे म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. आणि तर त्यांचाच एरिया आहे म्हणा त्या माकडांचा, पण भारी एकदम. ते काय कोणाला त्रास वगैरे देत नाहीत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे त्यांचं. मग आम्ही गोदलिया मार्केटमध्ये गेलो, थोडंसं फिरलो आणि मग नंतर लोकं 5 वाजताच गंगा आरतीच्या घाटावरती जात होते. आणि का जात होतं ते आम्हाला माहीत होतं, कारण की तिथं गर्दी भरपूर होणार होती. मग आम्ही पण निघालो गोदलिया मार्केटमधून, तिथून जवळच होतं, त्याच्यामुळं काय आम्हाला जास्त काही वेळ लागला नाही.
आणि हो, ज्या मुमेंटसाठी आम्ही आलो होतो ती मुमेंट काय थोड्या वेळातच सुरू होणार होती आणि आमचं नशीब एवढं की आम्हाला पुढं जागा भेटली होती बसायला आणि तिथं एकदम भारी वाटत होतं. तिथनं जो सीन होता तो तुम्ही पण बघा.
हा ब्लर येतात.
अखल आपदामपहर्तारं चकोरचन्द्रि हरनागविबुधवन्दिनि जय जहनुवालिका जय जय भगीरथनन्दिनि मुनि जय चकोरचन्द्रि हरनागविबुधवन्दिनि जय जहनुवालिका। जय चकोरचन्द्रि हरनागविबुधवन्दिनि जय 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 भगीरथनन्दिनि मुनि जय चकोरचन्द्रि हरनागविबुधवन्दिनि को ध्याता मन वांछित फल पाता। जय जय जटाटवी गलज्ज्वला ललिबलं लम्बितं भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्गं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्। जटाकटाह सम्भ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरि विलोलवीचिवल्लरि विराजमानजटाङ्गमस्तु नः। हरिणि विमले मम मतिरातलपे पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
मग गंगा आरती घेऊन आम्ही आलो कॉरिडॉरमध्ये काशी विश्वनाथ टेम्पलच्या. तिथे कॉरिडॉरमध्ये अलाउड आहे फोटो वगैरे काढायला, पण मंदिराच्या आतमध्ये अलाउड नाही आहे. पण आम्हाला जायचं होतं मणिकर्णिका घाटावर, त्याच्यामुळं आम्ही पटपट जेवढे व्हिडिओ घेता येईल, फोटोज घेता येईल तेवढे घेतले. आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हते, त्याच्यामुळं आम्हाला जास्त वेळ तिथं थांबता आलं नाही. तरी पण बघू शकता तुम्ही कसलं मंदिर दिसतंय हे. बाहेरनंच एवढं सुंदर आहे तर आतमध्ये किती सुंदर असेल. आणि मणिकर्णिका घाटावरती तर जाताना आमचं डोळेच दिपले होते, कारण की तिथं एवढ्या डेड बॉडीज येत होत्या ना, म्हणजे म्हणतात तिथं ज्यांना जाळतात त्यांना मोक्ष भेटतो. आणि ते आम्हाला का त्या दिवशी रिअलाईज झालं की तिथे लोक वेटिंग असते तिथं, म्हणजे डेड बॉडी जळण्यासाठी. आणि ती का असते ते समजले, कारण की तिथं गेल्यावर तुम्हाला तुमच्या मनातली पण भीती निघून जाईल की आपण काय, म्हणजे एवढा पैसा बिसा काय नसतं, फक्त शेवटी जायचं तर सगळ्यांना तिथंच आहे. पण ते पण त्याची पण एक स्टोरी आहे की भगवान विष्णूंनी श्री पार्वती आणि शिवशंकरांना बोलवलं होतं त्यांच्या इथे. ते त्या गंगा घाटमध्ये स्नान करण्यासाठी गेले, तेव्हा त्यांचं कर्ण म्हणजे कानातली बाळी खाली पडलेली आणि ती बाळी त्यांना काही केल्या सापडली नाही. मग तेव्हा माता पार्वतींनी क्रोधित होऊन शाप दिला होता की इथे कधीही अग्नी थांबणार नाही, म्हणजे कंटिन्यू अग्नी जळत राहील. पण त्या शापालाच उपशाप देण्यासाठी म्हणजे भगवान शिवांनी दिला की जिथे ह्यांना जाळलं जाईल, ज्या लोकांना ह्या ठिकाणी जाळलं जाईल त्यांना मोक्ष भेटेल, म्हणून इथे कंटिन्यू अग्नी जळत असते. आणि म्हणजे तिथे गेल्यावरती समजतं की त्या ठिकाणी दुःख आणि आनंद एकाच टायमिंगला सेलिब्रेट केला जातो. म्हणजे एक वेगळंच तिथं इन्व्हायरमेंट आहे. लोकं तिथं जातात का, व्हिजिट करतात ते समजले, कारण की त्यांना तिथं गेल्यावरती खरंच मोक्ष भेटतो आणि हो, आपल्या पण मनाला जरा शांती भेटते. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you.